नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे N D G K Marathi या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा व लाईक करा. धन्यवाद. जेवताना पाणी प्यायल्याने कोणता आजार होतो? तुमचा ऑप्शन आहे ए ॲसिडिटी, बी शुगर, सी पथरी, डी बद्धकोष्ठता. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी बद्धकोष्ठता. कोणता प्राणी नाकाने पाणी पितो? तुमचा ऑप्शन आहे ए म्हैस, बी उंट, सी गाय, डी हत्ती. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी हत्ती. कोणत्या देशाला स्वतःचे राष्ट्रगीत नाही? तुमचा ऑप्शन आहे ए केनिया, बी ऑस्ट्रिया, सी श्रीलंका, डी मालदीव. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ऑस्ट्रिया. कोणत्या प्राण्याला हृदय नसते? तुमचा ऑप्शन आहे A shark, B jellyfish, C star fish, D हत्ती. बरो बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी जेलीफिश. भारतातील कोणत्या राज्यात पांढरे वाघ आहेत? तुमचा ऑप्शन आहे ए उत्तर प्रदेश, बी महाराष्ट्र, सी मध्य प्रदेश, डी गुजरात. बरोबर उत्तर आहे ए उत्तर प्रदेश. कुत्र्याचे आवडते जेवण कोणते आहे? तुमचा ऑप्शन आहे ए अंडी, बी मटन, सी दूध, डी भात. भात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मटन. दुधाच्या दातांची संख्या किती असते? तुमचा ऑप्शन आहे ए बारा, बी दहा, सी वीस, डी पंधरा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी वीस. कोणत्या अन्नामध्ये सर्वात जास्त कॅल्शियम असते? तुमचा ऑप्शन आहे ए दूध, बी अंडी, सी पालक, डी मांस. बरोबर उत्तर आहे ए दूध. कशाचे मटण खाल्यास कॅन्सर होत नाही? तुमचा ऑप्शन आहे ए घोडा, बी घोरपड, सी शेळी, डी रानडुक्कर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी शेळी. कोणत्या शहरात कचरा विकून जेवण मिळते? तुमचा ऑप्शन आहे ए रायपूर, बी उदयपूर, सी जयपूर, डी नागपूर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए रायपूर.